देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
विश्वशांती बुद्ध विहार येथे संविधान गौरव दिन उत्साहात साजरा. म्हाडा कॉलनी येथील विश्वशांती बुद्ध विहार येथे बौद्धाचार्य रुपाली भालेराव आणि करुणा मगर यांच्या पुढाकाराने दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी अमृत महोत्सवी संविधान गौरव दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून माजी नगरसेविका तथा महिला व बालकल्याण सभापती श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, सामाजिक कार्यकर्त्या लताताई गांगुर्डे, भारतीय बौद्ध महासभा प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र के के बच्छाव गुरुजी, पी डी खरे गुरुजी, गुणवंत वाघ हे उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस पी एन न्यूज संचालक शशिकांत निर्मळ यांनी केले. तर या कार्यक्रमास ज्ञानेश्वर गांगुर्डे, राजेंद्र मगर, प्रजावती पगनरमोल, अप्रीन शेख, जयश्री जगताप, पल्लवी आवडे, अनिता शेळके, नेहा कोळी, निकिता मोहिते, पुष्पा कुमावत, मनीषा नाठे, स्नेहल निकाळजे, सुवर्णा सुपारे, उर्मिला जाधव, विद्या कांबळे, मनीषा पवार, नयन सोमवंशी, कविता सपकाळे, पल्लवी भागेश्वर, श्रद्धा तुपसुंदर, कविता शेलार, दिव्या भालेराव. या प्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत उपस्थितांना संविधानावर माहिती दिली.
जो कार्यक्रम आपण घेतला सव्वीस नोव्हेंबर दिनानिमित्त, तो संविधान दिवस, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत भगवान बुद्धांचा धम्म या संविधानामध्ये लागू केला. आजही महिलांना पन्नास टक्के आरक्षण देऊन आणि समाजहित, समाजसुख आणि समाज कल्याण साधलं. बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं की पूर्वीच्या संविधान लागू पडण्याच्या अगोदर आमची अवस्था अशी होती, पायातली चप्पल पायातच ठेवायची. मात्र आमच्या माता भगिनी आज खुर्चीवर बसलेल्या आहेत. तो अभिमानाचा दिवस बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला आहे. कारण बाहेर निघणं न निघणं ह्या गोष्टी सोप्या नव्हत्या. घरातून आवाज सुद्धा येऊ शकत नव्हता, अशी अवस्था एकोणपन्नासच्या काळामध्ये होती. त्याच्यानंतरही बरेच दिवस ती अवस्था आपल्याला लागू पडत होती. जेव्हा बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल लिहिलं त्यावेळेला महिलांनी मोठा विरोध केला. मात्र त्याच महिला आज म्हणतायत की आम्ही हा विरोध करायला नको होता, की बाबासाहेबांनी आमच्यासाठी संविधान दिलं आणि कायदेमंत्री पदावर लात मारली. तो दिवस आज उगवताना दिसतो आणि तो सूड महिला घेणं आवश्यक आहे, महिलांनी तो घेतला पाहिजे. आणि ह्या देशामध्ये महिलांना सन्मान मिळणं अत्यंत आवश्यकता आहे, हे बाबासाहेबांना ज्ञात होतं. आणि म्हणूनच आज आमच्या पदाधिकारी आहेत.
संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे भारताचं संविधान दिलं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासला त्यांनी संविधान हे बनवण्यात आलं, त्याचा स्वीकार करण्यात आला. पण सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासला आपण ते संविधान लागू करण्यात आलं, आपल्या भारत देशामध्ये ते जारी करण्यात आलं. अशा या संविधाना संविधानाला मी माझा मानाचा त्रिवार अभिवादन करते. संविधानामध्ये दिलेली जी मूल्य आहेत त्यांचा गौरव म्हणून आपण हा संविधान दिन साजरा करत आहोत. भारताचा सर्वोच्च कायदा म्हणून संविधानाकडे बघितलं जातं. संविधानाने आपल्याला बरेचसे हक्क अधिकार हे दिलेले आहेत, फक्त आपल्याला त्याची जाणीव असली पाहिजे. आपण बघतोय की आत्ताच्या जगामध्ये महिलांवर बरेचसे अन्याय अत्याचार होत असतात, पण आपल्याला आपले अधिकार हे माहीत नसतात. काहीतरी आपल्याला मूलभूत अधिकार हे संविधानाने दिलेले आहेत. ज्या जो अन्याय करतो त्यापेक्षा अन्याय सहन करणार हा जास्त गुन्हेगार असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या हक्कांची जाणीव असली पाहिजे, जे आपल्याला संविधाना संविधानाने दिलेले आहे. या संविधान गौरव दिनाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.
तसेच महापालिका व सॉफ्ट झील या संस्थेमार्फत कर्मचारी आकाश पाटील यांच्यातर्फे महिलांना प्रशिक्षण क्लासेस घेण्यात आले होते. त्यांच्या प्रमाणपत्राचे देखील वितरण करण्यात आले. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.